नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांचे बुरे दिन सुरू झालेत का असा शिवसैनिकांनाच प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीत उबाठाला तडाखा बसला, म्हणजे तू राहशील किंवा मी राहीन अशा नेमक्या शब्दात उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज दिलं होतं. पहिल्यांदा अशा प्रकारचं चॅलेंज कोणत्या प्रतिस्पर्ध्याने दिलं असेल, उद्धव ठाकरेंनी दिलं, तू राहशील किंवा मी राहीन, दोन्हीपैकी. आता कोण राहिलं आणि कोण संपलं हे महाराष्ट्राने पाहिलं आहे. आता एक त्यापेक्षा मोठी लढाई आहे, ती म्हणजे मुंबई महापालिकेची लढाई. मुंबई महापालिका निवडणूक म्हणजे मुंबई महापालिका म्हणजे शिवसेनेचा प्राण, राजाचा प्राण पोपटात असतो असं म्हणतात, तसं शिवसेनेचा प्राण हा त्या मुंबई महापालिकेत आहे. मुंबई महापालिका म्हणजे ठाकरे सैन्याचं ऑक्सिजन आहे. ती निवडणूक आता चार सहा महिन्यात लागते, मुंबई महापालिकेची निवडणूक. काय होणार या निवडणुकीत? निवडणुकी आधीच ही निवडणूक किती चुरशीची होणार, म्हणजे गेली शंभर हजार वर्ष, अत्रेंच्या भाषेत हजार वर्षे होणार नाही, झाली नाही अशी निवडणूक मुंबई महापालिकेची होणार आहे. त्यामुळे निवडणुकी आधीच म्हणजे या निवडणुकीत प्रचंड चुरस निर्माण झालेली आहे. येणं जाणं काटछाट सुरू झाली आहे, डाव प्रतिडाव, मातीच्या कुस्तीत पैलवानांची रग निघणार आहे. म्हणजे उद्धव ठाकरे आता मुंबई महापालिकेची निवडणूक तोंडावर आहे आणि पुन्हा एकदा चुरस. एकनाथ शिंदेंनी ठाकरेंचे जवळपास पन्नास माजी नगरसेवक पळवले आहेत.
त्यामुळे आता शिंदेकडे कोण राहिलं हाही एक प्रश्नच आहे. पण राजकारण कधी असं कोरडं पडत नाही. नदी कोरडी पडेल, समुद्र कोरडा पडेल, पण ते राजकारण, राजकीय सैनिक किती गेले तरी नवे येतातच. म्हणजे शिवसेना कधी कोरडी ठाक पडणार नाही. परंतु हे ज्या पद्धतीने लोंढ्याचे लोंढे जात आहेत ते त्याने म्हणजे जे उबाठाचे लोक नसतील त्या लोकांच्या मनात धडकी भरत असेल की आता कसं होणार उद्धव ठाकरेंचं आणि संजय राऊतांचं, सकाळच्या भुंग्याचं काय. मी तुम्हाला chandrahar patil आठवत असतील. chandrahar patil म्हणजे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान, म्हणजे पैलवानाच्या नादी लागू नये असं म्हणतात, पण उद्धव ठाकरे त्याच्या नादी लागले. आणि ते आता पैलवानाचं ठीक आहे, पैलवान आहे शेवटी, तो आपली मस्ती त्या मातीमध्ये आखाड्यात काढतो, पण उद्धव ठाकरे कुठं काढणार? ज्यांच्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपल्या मित्रपक्षाशी पंगा घेतला, म्हणजे काँग्रेसशी पंगा घेतला, ज्यांच्यासाठी उद्धव ठाकरेंनी काँग्रेसशी पंगा घेतला तो पैलवान म्हणजे chandrahar patil, डबल महाराष्ट्र केसरी, म्हणजे महाराष्ट्र केसरी त्यांनी दोनदा जिंकला आहे. महाराष्ट्र केसरी हा किताब दोनदा जिंकला, दोन कुस्त्या मारल्या या केसरीच्या. म्हणजे आता गेल्या गेल्या निवडणुकीत सांगलीची जागा, सांगलीची जागा ही वसंतदादा पाटलाची म्हणजे काँग्रेसची. आता वसंतदादाचे नातू म्हणजे हे chandrahar patil, chandrahar नाही विशाल पाटील. आता सांगलीमध्ये सारेच पाटील आहेत, त्यामुळे अशी गफलत होते. कोणताही दगड तुम्ही हलवला तर त्याच्या खाली एक पाटील तुम्हाला सापडेल, त्याच्या बाजूला बसलेला असेल पाटील. त्यामुळे ते उद्धव ठाकरेंनी, तुम्हाला आठवत असेल गेल्या निवडणुकीत काँग्रेसशी पंगा घेतला, ती जागा काँग्रेसची, तिथे ती जागा यांना पाहिजे होती विशाल पाटलांना, काँग्रेसचे उमेदवार म्हणून. मग उद्धव ठाकरेंनी ती आम्हाला पाहिजे म्हणून हंगामा केला.
संजय राऊत तर तिथे तळ देऊन बसले होते. संजय राऊतांनी प्रेस्टीजचा इश्यू केला. म्हणजे महाविकास आघाडीची ही आघाडी जी आहे ही आघाडी तुटेल की काय पण ताणल्या गेलं. हे विशाल पाटील वगैरे लोक थेट राजीव गांधी राहुल राहुल गांधीपर्यंत पोहोचले होते की साहेब ते आपली जागा आहे, पण ते राहुल गांधी आहे, त्यांना जगाची चिंता आहे, ते सांगली चिंता कुठून कशाला करते. ते गेलं. एवढा हंगामा करून अचानक उभा उबाठाने दंगामस्ती केली, त्यामुळे काँग्रेसची मोठी कोंडी झाली आहे. शेवटी काँग्रेसला ती जागा उद्धव ठाकरेंना सोडावं लागली आणि या पैलवान तिथे आकड्यात उतरला, chandrahar patil उतरला म्हणजे त्यांना उतरवलं. पैलवान हवा या लोकांनीच भरली, संजय राऊत अँड कंपनीने. त्यामुळे मोठी ती निवडणूक फार जोरदार झाली. गेले पन्नास वर्ष होणार नाही अशी निवडणूक त्यावेळी लोकांनी पाहिली. आता आता खरी गंमत झाली. त्यावेळी तिरंगी निवडणुकीत हे जे उद्धव ठाकरेचे उमेदवार होते त्यांचं लंबे आले, कारण शेवटी तो भाग जो आहे तो काँग्रेसचा आहे, तो वसंतदादाचा आहे. तुम्ही मुंबईहून याल आणि तिथे मस्ती कराल तर ते लोक कसे ऐकतील. परंतु पडलं पडलो तरी पाय वरती या हिशोबाने काही लोक अजूनही दंगामस्ती करतायत, त्याला पर्याय नाही. पण आता ते पळापळ सुरू झाली. आता शिवसेनेचे तिकीट पाहिजेच आपल्याला, मिळालंच पाहिजे, त्यासाठी आरडाओरडा करणाऱ्यांची संख्या घटत चालली आहे, कमी होत आहे. उलट लोक जहाज सोडतायत शिवसेनेचं असं दिसतंय. शिवसेना ही हिंदुत्वाची मशाल, हिंदुत्व अस्मिता, प्युअर हिंदुत्व म्हणून लोक शिवसेनेकडे पाहत होते. परंतु आज शिवसेनेची काय अवस्था करून ठेवली आहे. उद्धव ठाकरेला पुन्हा एक झटका बसतोय.
पुन्हा एक झटका. नाशिकमध्ये भूकंप झालाच आहे. आता आता हा भूकंप काँग्रेसी पट्ट्यामध्ये आहे. chandrahar patil ज्यांच्यासाठी तुम्ही पंगा घेतला काँग्रेसशी, याच उद्धव ठाकरेंनी, ते चंद्रहार आता शिंदे सेनेमध्ये निघाले. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जायसाठी या chandrahar पाटलाने, पैलवानाने लंगोट कसलाय. येत्या सोमवारी chandrahar patil समारंभपूर्वक एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत दंड ठोकतील. मोठी धक्कादायक गोष्ट आहे की माणसं असे उठून निघून चालले आहेत. संजय शिरसाट, संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंना, संजय राऊतांना चॅलेंज दिला आहे की ते chandrahar patil आमच्याकडे येत आहेत, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांना थांबवून दाखवा. तुम्हाला काय वाटते, थांबतील chandrahar patil? थांबेल का पैलवान? कॉमेंट करा. नमस्कार.